अकोले तालुक्यात वाळू माफियांचा मोठ्या प्रमाणावर व्यवसाय तेजीत आला असून तरी मात्र महसूल विभागाचे जितके लक्ष असायला पाहिजे तितके मात्र दिसून येत नाही. कारण जी कारवाई केली जाते त्यात प्रामुख्याने मोठी माणसे म्हणजेच ज्यांनी काळ्या वाळूतून करोडो रुपयांची धनसंपत्ती गोळा केली असे वाळू तस्कर मात्र महसूल विभागाचे जणू काही हितचिंतकच झाले आहेत असे दिसून येते. कारण कारवाई होताना एखादा मोठा वाळू माफिया गळाला लागताना दिसून येत नाही. यात मात्र गरीब बिचारा महिनान महिना तहसीलचे हेलपाटे मारून सुद्धा त्याची वाहने सोडवली जात नाही. परंतु मोठ्या माफियांचे मात्र रात्रीतून वाहने बाहेर पडतात, याची कोणाला कानोकान खबर होत नाही. याचा विचार वरच्या पातळीवर होणे गरजेचे आहे. एकीकडे मोदी सरकार काळा पैसा काढण्याचे मागे लागला असून मात्र अहमदनगर जिल्ह्यात वाळू माफियांचे शेकडो एकर जमिनीचे भूखंड, मोठ्या शहरात हजारो एकर स्क्वेअर फुटांचे बंगले अशी मोठी मोहमाया जमून ठेवलेली दिसून येत आहे. जर काळा पैसा खरोखर शोधायचा आणि बाहेर काढायचा असेल तर वाळू माफियांच्या संपत्तीची चौकशी होणे गरजेचे आहे अशी जनसामान्यांची भावना आणि मत दिसून आले.
असणाऱ्या अवैध गौण खनिज वाहतुकीच्या विरोधात तपासणी करण्यासाठी पथकाची नेमणूक केलेली आहे. आमचं पथक रोजच रात्री गस्तीवर फिरून अशा प्रकारचे अवैध वाहतूक करणार, गौण खनिज करणारे वाहन आढळलं तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करत असतात. आज अखेरपर्यंत आपण अकोले तालुक्यात जवळपास 17 वाहनांवर कारवाई करून 7,40,700 एवढा दंड वसूल केलेला आहे आणि कारवाई चालूच आहे. काल पण आम्ही 2 वाहनं पिंपळगाव खांड येथील मुळा नदीतनं आम्हाला आढळले आहेत आणि त्यांच्यावर ती पकडून आता पुढची अवैध कारवाई आम्ही करत आहोत.
ऑस्कर न्यूजसाठी प्रतिनिधी Rajendra Ambre भारत रेघाटे, अकोले.